dhule शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तापी जलवाहिनीला मोठी गळती, लाखो लिटर पाण्याची नासाडी, मात्र dhule मनपाचं याकडे दुर्लक्ष.
कारण की ना ते असं उजाळ मार ते कारंजा ते किती केली राहणार. चला ते. हो.
dhule शहराला शुद्ध पाण्याचा पाणीपुरवठा करणाऱ्या तापी जलवाहिनीला मुंबई आग्रा महामार्गावरील सरवड फाट्याजवळ गेल्या अनेक दिवसांपासून मोठी गळती लागली आहे. मात्र पाणी पुरवठा विभाग तसेच dhule महानगरपालिकेचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष असल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे dhule शहराला 8 दिवसाआड पाणीपुरवठा होतोय, तर दुसरीकडे पाईपलाईनला लागलेल्या गळतीमुळे दररोज लाखो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होत आहे. त्यामुळे या गळतीकडे महानगरपालिका आणि पाणी पुरवठा विभाग जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत का, असा संतप्त सवाल नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
पाणी पुरवठा 8-8 दिवसांनी होत आहे. गेल्या 3 महिन्यापासून ही शोकांतिका शहरात चालू आहे. एकीकडे पाणी येत नाही 8 दिवस आणि दुसरीकडे पाणी पुरवठा करणारी जी तापीची योजना आहे, तापी पाईपलाईन आहे, ती 29 ठिकाणी गळती आहे. जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत 12-12 फुटापर्यंत काही काही ठिकाणी ती फुटलेली आहे. याकडे महापालिकेचं सपशेल दुर्लक्ष आहे. अनेक संघटना शिवसेनेने अनेक वेळा त्या ठिकाणी त्यांना आंदोलन करून निवेदन देऊन मोर्चा काढून सर्व झालं, पण या ठिकाणी अधिकारी एकदम गेंड्याच्या कातडीचे आहेत, याकडे बिलकुल लक्ष देत नाही. यांची फक्त त्या ठिकाणी मनमानी चालू आहे आणि महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. तर आयुक्तांना शिवसेनेतर्फे इशारा आहे की त्यांनी लवकरात लवकर तापीच्या योजनेवरील ते लिकेजेस लवकर काढावे, नाहीतर शिवसेना आपल्या स्टाईलने आपलं आंदोलन करेल. जय हिंद, जय maharashtra.